चिंबोऱ्यांचे रस्से 2-3 प्रकारचे चॅनलवर मी टाकलेले आहेच ही रेसिपी, तरीसुद्धा आज मी ह्या खाऱ्या चिंबोऱ्यांचा रस्सा करणार आहे, छान झणझणीत असा, तो पण मातीच्या भांड्यामध्ये. अगदी त्याला वेगळी टेस्ट, चव वेगळी लागते ह्या मातीच्या भांड्यात तयार केलेला रस्सा. तर म्हणून मी आज केलेला आहे. आणि अशा छोट्या छोट्या भरपूर मी चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, म्हणून असं खूप छान चविष्ट असा रस्सा तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मातीच्या भांड्यामध्ये चिंबोऱ्यांचा रस्सा तयार करणार आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये तयार केल्यामुळे त्याची चव अधिक वाढते. मी चिंबोऱ्यांचे रस्से ह्या अगोदर चॅनलवर टाकलेले आहेत, तरीसुद्धा मातीच्या भांड्यामध्ये जरा वेगळी टेस्ट म्हणून मी तयार करणार आहे. अगदी खूप छान लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी खाऱ्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या चिंबोऱ्या आहेत त्या जिवंतच आहेत आणि आहेत छोट्या छोट्या, तरी पण भरलेल्या आहेत अशा. तर हे चिंबोऱ्या आहेत ते पहिल्यांदा मी साफ करून घेते, म्हणजे ह्याचे डुबके काढून घेते आणि हे सगळं बांधलेलं आहे ते सोडून स्वच्छ धुवून घेणार आहे. चिंबोऱ्या आहेत त्या हे डुबके वगैरे काढून स्वच्छ धुवून झालेल्या आहेत, तर मी फोडणीला देते. इथे मी मातीच्या भांड्यामध्ये रस्सा करणार आहे चिंबोरीचा. तर इथे तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे आणि चिंबोऱ्या भरपूर आहेत म्हणून इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत कांदे. तर इथे लसण घेतलेलं आहे, लसण पण जास्तच घेतलेलं आहे मी, लसण बारीक केलेलं आहे आणि अर्धा चमच हळद घालून घेणार आहे. तर कांदा आहे तो परतून होतोय तोपर्यंत वाटण करून घेणार आहे. मातीच्या भांड्यामध्ये तयार करणार आहे, त्याच्यामुळे कांदा परतायला थोडासा वेळ लागतो. आता इथे वाटण करून घेणार आहे. वाटणामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे बारीक किसून, 1 टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, 2 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे थोडंसं. आता मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. वाटण आहे ते एकदम बारीक करून घेतलेलं आहे. कांदा आहे तो कुरकुरीत असा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी चिंबोरे आहेत ते घालून घेते आणि थोडंसं घालून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा मी लगेचच घालून घेणार आहे. 1 चमच घरगुती मसाला, जरा झणझणीत करायचा आहे म्हणून जरा मसाला थोडा जास्त घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे.
झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि झाकणावर मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तर झाकणावरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे, तर मी ते थोडंसं आता ओतून घेणार आहे. आणि इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे, बारीक करून ती घालून घ्यायची आहे. तुमच्या इथे अर्धा चमचा चिकन मसाला, जर आंबे नसतील तर मग चिंचेचं पाणी घालायचं आहे या रश्श्यामध्ये. मस्तपैकी झणझणीत असा चिंबोऱ्यांचा रस्सा तयार झालेला आहे. खूप चविष्ट होतो आणि जास्त काही एवढे साहित्य मी ह्याच्यामध्ये वापरलेले नाही, तरीसुद्धा असा घट्टसरच हा रस्सा झालेला आहे, खूप छान झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. झणझणीत आणि चविष्ट असं चिंबोऱ्यांचा अगदी पटकन रस्सा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलला subscribe केलं तर तुम्हालासुद्धा अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.